आहे, कारण ते पहिले करून तुकडे होणार आहे, कारण दगड आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर दगडाचे आहे.
हॅलो, नमस्कार सर्वांना. आजच्या नवीन vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर इथे सकाळची वेळ आहे आणि मी माझा स्वयंपाक आटोपते आहे. तर सर्वात आधी मी कणिक वगैरे मळून घेणार आहे, त्यानंतर मग भाजी वगैरे चिरणार आहे. काय भाजी करणार आहे तर भेंडीची भाजी बनवणार आहे. आणि मी मागे तुम्हाला एका vlogमध्ये सांगितलं होतं की तेलाचं पाऊच वगैरे जेव्हा मी रिकामं करते ना तर ते डायरेक्ट फेकत नाही, थोड्या वेळ असं राहू देते. आणि कणिक जेव्हा मळते ना तर मळलेली कणिक त्याच्यामध्ये छान पुसून घ्यायची, थोड्या वेळ त्याच्यामध्ये रॅप करून ठेवायची, त्यामुळे कणिक खूप छान राहते, सॉफ्ट राहते आणि एक तर पाऊचला जे काही तेल लागलेलं असतं ते सुद्धा रियूज होतं. तर अशा प्रकारे पाच दहा मिनटं मी असं ठेवून देते. त्यानंतर जसं मी म्हटलं की भेंडीची भाजी बनवणार आहे, गोल कट केलेली भें भेंडीची भाजी बनवणार. तुम्ही म्हणणार असं काय म्हणते, तर सोहमला अशी भाजी आवडत नाही, त्याला लांब कट म्हणजे लांब लांब अशी चिरलेली जी भाजी असते ना भेंडी, तशी भाजी आवडते. पण म्हटलं आज अशी बनवूया. आणि भा भेंडी कट करून घेते आणि अगदी सिंपल पद्धतीने बनवते, फक्त मिरची आणि लसूण वगैरे मी टाकते. आणि आज असं झालं ना की घरामध्ये एकही मिरची नव्हती. सकाळी पोहे वगैरे बनवले तर ज्या काही बारीक मिरच्या असतात ना तिखट, त्या मी वापरल्या. तर इथे ठेच्याची जी मिरची होती ना ती मी घेतलेली आहे, छान बारीक चिरून घेतलेली. मला भेंडीमध्ये अशी बारीक चिरलेली मिरची जी असते ना खूप मस्त लागते खायला. तर भाजी अगदी सोप्या पद्धतीने बनवते मी, म्हणजे तेल घेते, तेलमध्ये जिरं, मोहरी, हिंग आणि लसूण जे आहे ते टाकते. छान फ्राय झाल्यानंतर मिरची टाकली. मिरची छान फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकलेली आहे आणि जी भेंडी चिरून ठेवलेली होती ती मी ॲड केली आणि त्याच्यानंतर तिखट टाकलं, थोडंसं धणे पावडर टाकली, दोन मिनटं झाकण ठेवलं आणि त्याच्यानंतर मग मोकळीच असं ठेवलं, चवीनुसार मीठ आणि मग नंतर कोथिंबीर. बस साध्या सोप्या पद्धतीने मी भेंडीची भाजी बनवत असते.
त्यानंतर पटापट मी चपात्या वगैरे बनवून घेतलेल्या आणि रात्रीचा थोडासा पुलाव शिल्लक होता तर तो पण मी तावा गरम होता तर त्यावरती गरम करून घेते म्हटलं. आणि इथे मी बनवत आहे रायता, बुंदीचा रायता. थोडंसं दही घेतलेलं आहे आणि ताक शिल्लक होतं थोडंसं, तर ताकामध्ये मी बुंदी भिजवून ठेवलेली आणि त्यानंतर मग म्हणजे पातळ असा रायता बनवणार आहे. तर त्यामध्ये फक्त काळं मीठ ॲड केलं, त्याच्यानंतर छास मसाला म्हणजे बटर मिल्कचा जो मसाला येतो ताकचा मसाला तो ॲड केला, थोडीशी साखर ॲड केली, कोथिंबीर ॲड केली आणि बुंदी जी आहे भिजवलेली ती मी ॲड केलेली आहे. थोडंसं वरतून चाट मसाला टाकलेला. तर इथे रायता तयार होता. तर माझा स्वयंपाक झालेला होता, तर मी लगेचच जेवणाला सुद्धा घेतलं. मस्त भेंडीची भाजी घेतली, इथे चपाती घेतली. त्यानंतर मग जो पुलाव बनवलेला होता तो घेतला आणि त्याचबरोबर बुंदीचा रायता. तर असं आजचं जेवण होतं. आणि आता उन्हाळा सुरू झालेला आहे तर आमच्या घरामध्ये रोजच ताक किंवा दही असं असतं म्हणजे असतंच. आणि ही रात्रीची टोमॅटोची चटणीसुद्धा शिल्लक होती तर ती पण मी संपवली. तर असं आजचं साधं सिंपल जेवण होतं. तर चला जेवण केल्यानंतर मग भेटते तुम्हाला.
हॅलो नमस्कार, मी प्रीती. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मज्जेत असणार. आणि मी तर नेहमीसारखेच मस्त मज्जेत आहे. थोड्याफार तब्येतीच्या कुरबुरी चालू आहेत, म्हणजे वेदर चेंज होतंय, डबल वेदर झालेलं आहे त्यामुळे, पण बाकी मस्त मज्जेत आहे. तर सकाळपासूनचं रुटीन तर तुम्ही बघितलं, मस्त जेवण वगैरे झालं सगळं, आपलं दुपारचं जे काही रुटीन होतं ते सगळं आवरावर झाली. आणि त्यानंतर मी माझ्या मैत्रिणीकडे गेलेले होते. मध्यंतरी मी तुम्हाला सांगितलं होतं की माझे साडीवरचं ब्लाऊज मी स्टिच करायला टाकलेलं होतं, सो ते मला घ्यायला जायचं होतं. कधीच टाकलेलं आहे आणि तिचे दोन तीन वेळा मला फोन येऊन गेले की ब्लाऊज रेडी आहे सो ये म्हणून, पण मी काही गेली नाही आणि आज गेली आणि दोन आणखी मला ब्लाऊज टाकायचे होते स्टिचसाठी, सो ते पण मी टाकून आणले. आणि एकदा मस्त सगळे ब्लाऊज एकदा स्टिच झाले ना, छान शिवून आल्यानंतर मग तुम्हाला मी ते दाखवणार पण आहे. सो असं ते काम झालं. आणि मग नेहमीसारखं दुपारी मस्त एकदम झोप घेतली <laughs> कारण सध्या ना जसं मी म्हटलं की डबल वेदर येतं त्याच्यामुळे ना थोडं झोप जास्त लागते आणि मी आहे थोडीशी झोपाळू. सो मस्त झोप घेतली, उठले, फ्रेश झाले आणि आता म्हटलं चला तुमच्यासोबत थोडासा गप्पा मारूया. मला तुम्हाला ॲक्च्युली दोन वस्तू दाखवायच्या आहेत आणि आणखी एक मोठं काम पण करायचं आहे, ते पण मी करणार, पण त्याआधी आता या वस्तू दाखवणार आहे तुम्हाला. तर मी दोन वस्तू ऑनलाईन परचेस केलेल्या आहेत. तर त्यापैकी एक वस्तू आहे ती म्हणजे की हे हेअर स्कॅल्प मसाजर. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांकडे, म्हणजे बऱ्याच ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांच्याकडे हे प्रोडक्ट असतील पण पण मी घेतलेले म्हणून ते तुमच्यासोबत शेअर करते. Okay, so hair scalp massager आणि शॅम्पू ब्रश असं आहे ते. तर ते प्रोडक्ट आहे असं. आता मी बॉक्समधून काढलेलं आहे कारण हे ऑलरेडी यूज केलेलं आहे सोहमने आणि माझ्या मिस्टरांनी सकाळी ते वापरलेलं आहे. मी घेतलं पण मी वापरलेलं नाही आहे. तर हे मसाजर आहे बेसिकली. तर ॲक्च्युली काय होतं की आपण जेव्हा शॅम्पू वगैरे करतो तर बऱ्याच वेळेला शॅम्पूचं थोडा जरी फोम आपल्या स्कॅल्पवरती राहिला तर त्याच्यामुळे डॅन्ड्रफ हा होतो. म्हणजे आपलं जे स्कॅल्प आहे ना ते प्रॉपर असं स्किन स्कॅल्प जे आहे ते प्रॉपर क्लीन व्हायला पाहिजे. सो त्याच्यासाठी मस्त जेव्हा शॅम्पू लाव करतो आपण त्यावेळेला असं छान ते स्कॅल्पवरती फिरवायचं, मस्त मसाज करायचा केसांना, म्हणजे जे काही डर्ट वगैरे असेल ते निघून जाईल, त्यासाठी आहे. पण टू इन वन आपण याचा यूज करू शकतो. माझे केस थोडेसे विस्कटले तर टू इन वन याचा यूज आपण करू शकतो. एक तर शॅम्पू करताना सुद्धा आणि हेअर ऑइलिंग केल्यानंतर, म्हणजे केसांना जेव्हा आपण ऑइलिंग करतो त्यानंतर जेव्हा हातांनी मसाज करतो तर त्याच्याऐवजी तुम्ही याचा सुद्धा वापर करू शकता. आणि याचा बेस्ट म्हणजे बेस्ट का आहे असं सांगते मी, कारण की हे मस्त असं सॉफ्ट आहे, सिलिकॉनचं आहे, त्याच्यामुळे खूप मस्त सॉफ्ट आहे, म्हणजे असं हार्ड नाहीये की स्कॅल्पवरती असं घासलं नाही जाणार आहे ते, खूप मस्त. आणि जसं मी सांगितलं की मिस्टरांनी पण यूज केलं ते, तर त्यांना पण खूप आवडलं, एकदम मस्त आहे म्हणे. आता मी बघूया कधी यूज करणार ते. तर हे एक मागवलेलं आहे मी, आणि कधीपासून या दोन वस्तू माझ्या लिस्टमध्ये होत्या की घ्यायचंय घ्यायचंय म्हणून, तर ते फायनली घेतलं मी. आणि दुसरं प्रोडक्ट जे आहे ते आहे हे. हे तर आजकाल खूप ट्रेंडमध्ये आहे आणि तुम्ही बऱ्याच जणांकडे बघितलं असेल किंवा माझ्या बऱ्याच मैत्रिणींकडे हे असेल सुद्धा. आता कोणाकोणाकडे आहे ते कमेंट करून सांगा मला. तर हे पण आहे फेशियल रोलर. तर आपण बघा रोज स्किन केअर रुटीन करतो, म्हणजे तुमच्यापैकी ज्या कोणी करत असतील तर, आणि खरं तर सगळ्यांनीच करायला पाहिजे. तर स्किन केअर जे करत असतील तर त्यांच्यासाठी बेस्ट आहे. आपण एखाद्या वेळेस क्लीनअप करतो, फेशियल करतो, तर त्यावेळेला सुद्धा मसाज करण्यासाठी हे बेस्ट प्रोडक्ट आहे. आणि रोजच्या रुटीनमध्ये म्हणजे स्किन केअरच्या रुटीनमध्ये सुद्धा. आता मी ते तुम्हाला दाखवते आधी खोलून कसं आहे ते. म्हणजे आजच आलं ते, तर मी अनबॉक्स केलेलंच आहे ते. आणि हे दुसऱ्यांदा मी मागवलेलं आहे, कारण याच्या आधी सुद्धा एक मागवलेलं होतं तर ते ब्रोक झालेलं आलेलं, म्हणजे ब्रोकन होतं. हे हा जो पार्ट आहे ना हा तुटलेला होता, तर तो मी रिटर्न केलेलं होतं. आणि आता तुम्ही म्हणणार तर हे स्टोनचं आहे, तर म्हणजे आरामात प्रेमाने याला वापरावं लागणार आहे, कारण ते पडलं म्हणजे तुकडे होणार आहे, कारण दगड येतो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर दगडाचं आहे. तर हे रोलर आहे. आता हे मोठं आहे आणि हे छोटं आहे. तर काय करायचं, आपलं जे काही स्किन केअर आहे मस्त चेहऱ्यावरती ऑइल वगैरे किंवा सीरम तुम्ही जे काही अप्लाय करता, तर सकाळीसुद्धा किंवा मग रात्री, स्पेशली मी रात्री तुम्हाला सांगेल, रात्रीचं जर तुम्ही स्किन केअर करत असेल तर त्यावेळेला हे बेस्ट ऑप्शन आहे मसाज करण्यासाठी. सो हे जे मोठं रोलर आहे ते मस्त असं फिरवायचं चेहऱ्यावरती दोघी साईडने, आणि हे जे छोटं आहे ते तुम्हाला फिरवायचं इथे असं डोळ्यांच्या भोवती. आणि त्यानंतर हे जे छोटंसं स्टोन आहे ते इथे आपली जी जॉ लाईन आहे त्याला शेप देण्यासाठी मस्त असं करायचं. म्हणजे हे जे भाग जर मोठा असेल नेहमी मसाज केल्यामुळे ते कमी होईल, हे बघा. किंवा मग हा जो शेप आहे ना असं पण करू शकतो आपण. तर हे हे प्रोडक्ट मला खूप म्हणजे जसं मी सांगितलं की मला खूप दिवसापासून घ्यायचंच होतं आणि ते मिळालेलं आहे. आणि माझं जे स्किन केअर रुटीन आहे, तुमच्यापैकी बऱ्याच एक दोन मैत्रिणी माझ्या ज्या ताई आहेत त्यांच्या कमेंट आल्या की ताई तुझं स्किन केअर रुटीन शेअर कर म्हणून, तर लवकरच ते पण शेअर करणार आहे. ॲक्च्युली काय होतं ना, माझं स्किन केअर रुटीन म्हणजे असं कंटिन्युअसली नाही राहत, कुठलं ब्रेक पडला की तो चांगला लंबा पडतो. सो त्याच्यामुळे मी अजूनपर्यंत तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही आहे, पण आता मी शेअर करणार आहे लवकरच थोड्या दिवसानंतर. ओके, सो तर त्यावेळेला हे प्रोडक्ट मी यूज करणार आहे. तर ते कसं यूज करायचं ते पण मी त्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुमच्यापैकी कोणाकोणाकडे हे रोलर आहे ते मला सांगा. आणि खरंच बेनिफिट्स तर असणारच आहे, कारण कुठलीही गोष्ट आपण जेव्हा करतो, साधा आपण हेअर ऑइलिंगसुद्धा करतो तर त्यावेळेला मसाज करतो, तर त्याचा आपल्याला फायदा हा होतोच. तसंच स्किनवर सुद्धा कुठलंही काही अप्लाय केल्यानंतर मसाज केला तर ब्लड सर्क्युलेशन खूप मस्त होतं आणि आपली स्किन जी आहे ती मस्त सुंदर दिसते, छान ग्लो करते. पण रेग्युलर केलं तर, नाहीतर एक दिवस करणार आठ दिवस सोडणार, तर त्याच्यामुळे होणार नाही ते. आणि माझ्यासारख्या ज्या असतील आळशी, मी तर सध्या आळशीच झालेली आहे. तर <laughs> हे बघा फेशियल रोलर आणि मसाजर. आता मी सांगते फेशियल रोलर काय करतं, हेल्प इम्प्रूव्ह फर्मनेस, सर्क्युलेशन आणि स्किन टोनसाठी ते बेस्ट आहे, ते इम्प्रूव्ह करतं. त्यानंतर अंडर I stone, तर जे छोटे आहे ना ते पफी आईज बऱ्याच जणांचे इथे जे असताना हा भा हा भाग जो असतो ना तो सुजल्यासारखा वाटतो, त्याला पफी आईज म्हणतात. सो ते कमी करतं याच्यामुळे, किंवा डार्क सर्कल असतील जसं की मला आहे थोडेसे, तर ते <laughs> दूर करतं. आणि असं आहे. आणि स्किनवरती सुद्धा बऱ्याच जे काही प्रॉब्लेम्स असतात ते याच्यामुळे कमी होणार जर तुम्ही रेग्युलरली ते यूज केलं तर. तर असे दोन प्रोडक्ट मी मागवलेले होते आणि कितीला मागवले, काय मागवले हे काही विचारू नका, किंवा विचारलं तर मी नंतर सांगेल, कारण मलाही माहीत नाही आता कितीला मागवले ते. सो हे दोन प्रोडक्ट आहेत जे मला तुमच्यासोबत शेअर करायचे होते आणि यूज केल्यानंतर पण मी तुम्हाला ते दाखवणार आहे, म्हणजे दाखवेल जेव्हा यूज करेल तेव्हा. सो असं होतं. आणि आता मला जे मोठं काम करायचं आहे ते म्हणजे की माझ्या बेडची जी ट्रॉली आहे ती थोडीशी ऑर्गनाईज करायची आहे. ऑर्गनाईज करायची म्हणजे ऑर्गनाईजच आहे, पण मी मागच्या एका ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की माझा खजाना आहे तो, जिथे <laughs> सगळं माझ्या साड्या, ड्रेस वगैरे ठेवलेले असतात. सो काय झालं, साडी कुठे सापडते, ब्लाऊज सापडत नाहीये, ब्लाऊज सापडलं त्याच्यावरची साडी सापडत नाहीये, थोडंसं इकडे तिकडे झालेलं आहे, तर थोडंसं अरेंज करायचं आहे, खूप जास्त नाही, म्हणजे पूर्ण मी खाली करणार नाही आहे ते, कारण आता वाजलेले आहेत पाच आणि मग खूप उशीर होऊन जाईल ते करता करता, म्हणून म्हटलं झटपट पटापट असं फास्ट फास्ट काम करणार आहे. तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे की काय करते काय नाही. आणि बघूया आज माझ्या खजान्यामधून काय नवीन निघतंय ते, की अशा बऱ्याच वेळेला असे कपडे असतात ना की जे मी वेअरच करत नाही, म्हणजे घेऊन ठेवले, फिटिंग करेलच्या नादामध्ये ते राहून जातात, तर असंही काही सापडलं तर ते पण दाखवणार. सो चला पटापट मी आता कॅमेरा सेट करते आणि खोलूया आपला खजाना.
सो चला आता इथे मी माझं ट्रॉली ऑर्गनाईज करणार आहे. तर त्यासाठी मी काय केलं, सर्वात आधी तर ट्रॉली खोलून त्याच्यामध्ये जे काही माझं सामान आहे, साड्या ठेवलेल्या आहेत ज्या कधीतरी मी घालते किंवा मग ड्रेसेस आहेत, तर ते सगळे मी असे काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता काही म्हणजे पिशव्यासुद्धा आहेत आणि काही पाऊचसुद्धा आहेत. खरं तर सगळं डीप cleaning जे आहे ना ते एक दिवशी प्रॉपर करावं लागणार आहे, कारण यामध्ये माझा खूप वेळ जाणार आहे. आता तात्पुरतं ज्या कामांसाठी मी काढलेलं होतं, जसं की साडी कुठे, ब्लाऊज कुठे, पेटीकोट कुठे, सगळं इकडे तिकडे झालेलं आहे. आणि वेळेवर म्हटलं ना की या ही साडी नेसूया तर त्यावेळेला ते कपडे सापडत नाही, म्हणून म्हटलं एकदा जरा चेक करूया आणि व्यवस्थित ठेवूया. सगळं खाली केल्यानंतर वरच्या वरती मी पुसून घेतलेलं, कारण ट्रॉली मी काही दिवसांआधीच म्हणजे दिवाळीच्या वेळेला साफ केलेली होती, त्यामुळे काही घाण नव्हती, पण डस्ट थोडीफार उर उरतेच उडतेच, म्हणून मग मी ते पुसून घेतलेलं आणि त्यानंतर मग प्रॉपर बघून घेतलं. आता इथे ना वाकून वाकून काम करायला ना मला बॅक पेनचा त्रास आहे, त्याच्यामुळे तेवढं हो शक्य होत नाही, म्हणून मग मी असं बेडवरच काढून घेतला पसारा आणि मग म्हटलं की पूर्ण मग बघूया एक एक ओपन करून काय काय आहे ते. आता इथे काढल्यानंतर मग ड्रेसेस पण आहेत बघा, हे असं मोठं पाऊच आहे तर त्यामध्ये काही ड्रेसेस ठेवलेले कधीतरी बाहेर जायला वगैरे घालायचे असे. तर काय झालं ना, आता समर पण येत आहे, तर मला हे सुद्धा सॉर्टेड करायचे आहेत काही कपडे, कारण आता उन्हाळा सुरू झाल्यानंतर उन्हाळ्यामध्ये ज्या काही स्लीवलेस कुर्ती वगैरे असतात, शॉर्ट्स असतात, तर ते वापरते. सो त्याच्यामुळे म्हटलं की ते सुद्धा एक दिवशी प्रॉपर काढून बघूया. आणि कुठल्याच कपड्यांना प्रेस वगैरे केलेली नाही आहे, असेच्या असे ठेवलेले, कारण जेव्हा जे घालायचं असतं ना त्यावेळेला मग मी ते काढते आणि मग प्रेस करून तेव्हाच वापरते. सगळे कपडे असे ठेवल्यानंतर त्याच्यावरती एक बेडशीट अशी टाकून दिली, जेणेकरून धूळ वगैरे लागते तर मग कपडे खराब वगैरे होत नाही. इथे मी एक एक पाऊच खोलून बघते, कारण बऱ्याच साडींचे जे ब्लाऊज होते ना ते इकडे तिकडे झालेले. आता इथेच बघू शकता, ही साडी वेगळ्या पाऊचमध्ये होती आणि याचं ब्लाऊज इकडे पडलेलं होतं. तर असंच दोन चार मी बघून घेतलं. व्हिडिओ मी मध्येच स्किप केलेला. तुम्हाला जर वाटत असेल की बाबा एवढ्यातच कसं काम संपलं, तर नाही, मी मध्येच व्हिडिओ स्टॉप केलेला होता, कारण पूर्ण डिटेल व्हिडिओ मी कधीतरी नंतर शेअर करेल. बऱ्याचशा ज्या साड्या आहेत त्याच्यावर जे ब्लाऊज स्टिच झालेले नाही आहेत, काही पेटीकोट नाही आहे मॅचिंग, तर काही असं बरंचसं काही काय आहे. तर म्हटलं एक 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 करून ते बघूया. आणि असं होतं कधीतरी, म्हणजे नाही का, माझं तर नेहमीच होतं की एक वस्तू कुठे ठेवली जाते. आणि सध्या काय झालेलं आहे तुम्हाला सांगते, कपाटामध्ये ना सोहमचं आधी कपाट होतं वेगळं, तर ते खाली केलं मी. ते मी गावाला गेलेले होते, आमच्या नोशिता दिदीसाठी दिलं मी ते. तर ते काय झालं ना, त्याच्यामुळे सोहमचे कपडे पण आता आमच्या कपाटामध्ये आले. आणि माझं खूप मोठं असं कपाट नाही आहे, सिंगल आहे, त्याच्यामुळे तिघांचे कपडे त्यामध्ये आता मावत नाहीत. तर त्यातले म्हणून माझे ड्रेसेस वगैरे जे आहे ते कधीतरी लागतात, ते मी या ट्रॉलीमध्ये शिफ्ट केले. तर अशा प्रकारे हे सगळं ऑर्गनाईज केलं, पटापट केलं आणि त्याच्यानंतर सगळं जे काढलेलं होतं ते परत तसंच ठेवलं. आणि ठेवताना अशी गडबड झाली, काढून तर घेतलं मी, पण ठेवताना व्यवस्थित ते अरेंजच होत नव्हतं, कसं तरी करून ते काम कंप्लीट केलं. तर अशा प्रकारे माझं हे थोडंसं की ट्रॉली जी होती ती थोडीशी ऑर्गनाईज झालेली आहे. आणि बघते एखाद्या वेळेस तुमच्यासोबत हे प्रॉपर सगळं मी शेअर करणार आहे, पण त्याआधी ना मला खरंच खूप म्हणजे खूप हे याची गरज आहे आता की ही ट्रॉली प्रॉपर ऑर्गनाईज झाली पाहिजे, कारण खूप जास्त याच्यामध्ये ना कोंबलं जातं आहे अक्षरशः, इतकं सामान झालेलं आहे.
तर चला, थोडंसं ऑर्गनाईज झालेली आहे ट्रॉली. ऑर्गनाईज झाली म्हणजे की काही ब्लाऊज इकडे तिकडे झालेले होते ते मी व्यवस्थित ठेवले आणि एकदा सगळं चेक करून घेतलं की कुठलं ब्लाऊज किंवा काय फिटिंग करायची आहे मला. बरेचसे ब्लाऊज जे आहेत ते लूज झालेले आहेत किंवा जे जुने ब्लाऊज आहेत ते होत नाही आहे, तर त्यांना प्रॉपर मला शिलाई काढून वगैरे फिटिंग करावी लागणार आहे. काही कुर्तीज मी तुम्हाला दाखवल्या. सो असं थोडंसं बघितलं, मध्येच व्हिडिओ थोडासा स्टॉप केलेला होता, कारण सगळं दाखवत बसले असतं तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर एक दिवशी प्रॉपर डीप cleaning जेव्हा करेल ना या ट्रॉलीची, म्हणजे सगळं ऑर्गनाईज करेल आणि एकदा माझ्या खजान्यामध्ये काय काय ठेवलेलं आहे, साड्या, ड्रेस वगैरे, ते सगळं एकदा तुमच्यासोबत छान शेअर करेल. तुम्हाला बघायला आवडत आवडेल का आधी ते मी विचारते, मला कमेंट करून नक्की सांगा, त्यानंतर मी तुमच्यासोबत ते शेअर करेल, कारण त्याला भरपूर असा वेळ लागणार आहे आणि आता माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे. ज्या कामासाठी मी ते म्हणजे जे काम होतं मला ते तर माझं झालेलं आहे, कारण आता वाजलेले आहेत पावणे सहा. केव्हा लागली होती मी केव्हापासून तुम्हाला व्हिडिओ बघायला वाटत असेल, पण तो मध्येच मी स्टॉप केलेला होता. ओके, सो असं झालेलं. आणि चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते, कारण आता संध्याकाळचं रुटीन माझं सुरू होणार आहे. तर आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला लवकरच भेटूया एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड.